अगं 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 काय चाललंय तुझं? तोंडात तर हू म्हणून मेकअप करतीच करते. आज हे कम कमी पडलं का तुला? ग्लासांना कुठं चमच्यांना कपांना मेकअप करायला तू? जेव्हा तुला देव बुद्धी द्यायला आलता ना, त्यावेळी का शेजारच्याकडं साखर मागायला गेलती का तू? बंद करते तू सारखं सारखं. किती पैसे पुरवू तुला मेकअपलाच? अगं येडपट बाई, तुझ्या बापान का कारल्यात झाड दिलत बघ, त्याला का पैसे पैसे लागतात का? एवढं पैसे उधळा लागले तू सारखं. अगं येडी बाई, म्हणून माझे पैसे तू बर्बाद करायला का सारखं? अहो डोक्याला ताप आहे माझ्या.
तुमचा नाही नाही झालं असेल तर सांगा, बोलू तुमचं बोलून मला. नाही नाही झालं असेल तर सांगा. अहो तुम्ही एखाद वेळेस हरवलं तर चालेल, पण माझी ही भांडी माझी ही भांडी कुठं नाही गेलेली पाहिजे.
नवऱ्याला हरवलं
अरे वा, आलात तुम्ही?
हा का यायला नको होतं का?
अहो तसं नाही, खूप वेळ झाला तुम्हाला मी फोन ट्राय करत होते, पण तुम्ही फोन तुमचा फोन लागत पण नव्हता आणि तुम्ही उचलत पण नव्हता.
काय सांगायचं तुला, माझ्या डोक्यावरचा ताप. माझ्या मागं कुत्रे लागले होते. कसं तर दोन किलोमीटर मी कसं कसं आलो, दोन किलोमीटर पर्यंत कुत्रे माझ्या मागच होते. कसं जीव वाचवत वाचवत आलो मी.
मला ना एक गोष्टच कळत नाही ह्या कुत्र्यांची. त्यांना चालत्या गाडीच्या मागं पळायची काय गरज असते म्हणते मी. नाही यांना गाडी चेक करायचं, गाडीचं लायसन चेक करायचं असतं, ना ह्यांना गाडी चालवायची असती.
तुम्हा बायकांना आमचं डोकं खाऊन तुम्हाला काय मिळतंय ग?
मनाला शांती.
त्यांना पण. बरं मला सांग, तू फोन कशाला केलता?
अहो आमचा आपला गॅस संपलाय
No, no,
म्हणून बाहेरनं जेवण आणण्यासाठी मी फोन केला तुम्हाला.
त्यात एवढं जेवणच मागवायचं ना, मी होम डिलिव्हरी करून घेतो की मागून घेतो जेवण.
धरा मग मागवा.
हा काय काय मागवायचं?
पंचवीस रोट्या, एक शेवभाजी, एक काजू करी, पण एक दोन वाटे पनीर भाजी, गुलाबजामुन, चार स्कोप आईस्क्रीम आणि सहा वाट्या चिकन भाजी आणि चार फुल राईस.
हम्म दोन माणसांना एवढं जेवण लागते?
अहो, माझे बहिणी दादा यायला लागले तर.
सोन्या सोन्या माई आले तर एक तर घरातलं गॅस संपले म्हणते आणि तू पाहुण्यांना बोलली जेवायला.
अहो, मी सकाळीच बोलावलं होतं. गॅस आता संपलाय.
काय येडे काय ग, सारखे खेडेगाव मधल्या सारखं मिस्त्री लावत बसते इथं. ते शेजारच्या बाईच्या दारात जाऊन थुकते म्हण, तिनं सारखं मला वरडा लागले, सांगायला मला तिनं.
No, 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 no.
अरे बाबा, खेडेगावातल्या सारखं सारखं वॅक वॅक उलटा काढायला लागल्या हे तिच्या. हे काय खेडेगाव का ग, ती वकाऱ्या करायला लागली, मिस्त्री लावा लागली.
काय बडबड करत होता हो मगापासनं?
अगं, तुला सारखं सांगत होतो मी, मिस्त्री लावत जाऊ नको, शेजारच्या बाईच्या तिथं जाऊन थुकती म्हणून थुकत जाऊ नको. शेजारची बाई किती वरडाल ती माहित आहे का? सारखं बडबड चालूच आहे तिचं.
तुम्हाला बोलत होती होय? तिला हिंमत असेल तर मला येऊन बोल म्हणा. आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून.
काय येडी बाई रे बाबा, हिच्या नादीच लागून एवढं वाटवाट करते. हट.
उठला हो तुम्ही? चहा पिणार का?
हा, पेणार की मग.
जावा मग, बनवून आणा आपल्या दोघाला दोन कप चहा.
<laughs> मला काय करून आण आण म्हणते? हा, तुला काय वाटलं, तुझ्या मैत्रिणीच्या नवऱ्यासारखं समजले का काय मला? हा, उठल्या उठल्या घरातले काम करत राहायचं, चहा करून दे, कुठं भांडे घास, स्वयंपाक कर, झाडू मार, तसलं आपल्या आपणा जमत नसतंय. सकाळ सकाळ माझं उठणं, कामाला जाणं, परत कामावर नाही ना, घरातले सर्व कामं तू तू करायचं ते.
काय म्हणलात?
संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान. काय दिवस आले रे बाबा आमच्यावर, बायका करायचं आम्ही हे केलं हो. साखर कुठं आहे का? आता हिला चहा घेऊन सर्व साखर घालतो आणि शुगरच करून टाकतो हिच्यावर. एक तर तिथं मर मर मरायचा, हिला चहा करून द्या. कुठल्या मूर्खाने
बाई, सकाळपासून मी पाहुण्यांची वाट बघते, अजून कसं काय नाही ती बाई. बाई आले वाटतं बाई पाहुणे. या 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 या, नमस्कार, बसा.
आम्ही आलो आलो आलो. नमस्कार.
बाळा, पाहुणे आले, चहा घेऊन ये जरा पाहुण्यांना. विचारा, तुम्हाला काय विचारायचं असेल तर पोरीला प्रश्न विचारू शकता तुम्ही, विचारा.
आम्हाला काय प्रश्न विचारायचे नाहीत, पण फक्त आम्हाला मुलगी अशी पाहिजे की ती इंस्टाग्रामवर रील बनवणारी नको.
पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे.
राहू द्या राहू द्या, आम्ही जातो जातो जातो, आम्ही जातो.
अहो अहो पाहुणे कुठे चालला, कुठे चालला? थांबा.
राहू द्या राहू द्या राहू द्या, आम्हाला पोरगी पसंत पडली ना, आम्ही जातो जातो.
अहो, ह्या दोन्हीपैकी आज रात्रीच्या पार्टीला मी कुठली साडी नेसू?
हम्म. तसं बघायला गेले तर ना दोन्ही पण साड्या चांगलेच आहेत. तर तू संध्याकाळच्या पार्टीला हे लाल साडी नेसतो आज. हा, हे चांगलं दिसेल तुझ्या अंगावर, उठून दिसेल हे साडी. हेच नेसतो आज साडी.
अहो, पण मी तर ही हिरवी साडी नेसावं म्हणत होते, पण माझ्या मैत्रिणी पण म्हणत होत्या ही लाल कलरची साडीच तुला छान दिसेल.
मग मैत्रिणी पण म्हणत असतील ना, मग हे साडी लाल कलरचीच साडी नेसतो आज मग.
अहो, मी तर खूप कन्फ्यूज आहे बघा आज. मी तर ही हिरवीच साडी नेसावं म्हणून ठरवलं होतं.
अगं बाई, मग हे लाल साडी नेसतो, तुझ्या अंगावर चांगलं दिसेल हे साडी.
बघा बघा, तुम्हाला ना माझ्या मैत्रिणींचीच पसंत आवडते, तुम्हाला माझी पसंत आवडत नाही.
काय रे बाबा, हे बाई कुठली तर नेस साडी आता. काय यांच्या मागं लागताय.